नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेष्वभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवतीरुत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्ठिकी. कृष्णाय वासुदेवाय देवकीनन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः. ॐ अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं श्रीरूपं साग्रजातं सहगना रघुनाथान्वितं तं श्रीविशाखा. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तु ते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमो महावदन्याय कृष्णप्रेमप्रदायते कृष्णाय कृष्णचैतन्य नाम्ने गौरत्विषे नमः. नमो ॐ विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. मुखं करोति वाचालं पङ्गुं लङ्घायते गिरिं यत्कृपातमहं वन्दे श्रीगुरुं दीनतारिणं परमानन्दमाधवं श्रीचैतन्यम् ईश्वरम्. हरे कृष्ण. उपस्थित सर्व भक्तवृंद, वैष्णववृंद, वारकरी भक्तवृंद आणि त्यासोबतच गुरु परंपरा, आचार्य वृंद, श्री श्री विठ्ठल रुक्मिणी भगवंत, राधाकृष्ण भगवंत, राधा पंढरीनाथ भगवंत, श्री श्री दयानिताई गौरचंद्र भगवंत यांच्या सर्वांच्या कृपाभिलाषेने आज आपण भागवत कथेचा दुसरा दिवस या ठिकाणी सुरू करत आहोत. सर्वांचं स्वागत आहे. तर काल आपण श्रीमद भागवताचं महात्म्य पाहिलं आणि आता आजपासून त्यासोबतच आपण पाहिलं की ओम नमो भगवते वासुदेवाय. भगवान श्री कृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवंत आहेत. आणि का पूर्ण पुरुषोत्तम भगवंत आहेत? कारण त्यांच्या सहा प्रकारचे ऐश्वर्य आहेत जे की साधारण मनुष्याकडे नसतात आणि त्यामुळं भगवान श्रीकृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवंत आहेत. तर त्यामुळं ओम नमो भगवते वासुदेवाय, भगवान श्री वासुदेवांना माझा प्रणाम असो. आणि त्यानंतर आता भागवताची सुरुवात होत आहे. तर भागवताच्या सुरुवातीचा अध्याय स्कंद एक आणि अध्याय एक त्यामध्ये सुरुवात होते या श्लोकाने. जन्माद्यस्य यतो अन्वयात् अतिरितश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदयादिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारि मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि. तर या ठिकाणी या श्लोकाने सुरू होतं श्रीमद् भागवतम. आणि त्यामध्ये म्हणलेलं आहे पहिलं जन्माद्यस्य यतो अन्वयात, की जेव्हा आपण जन्म घेतो तर किंवा आपला जन्म या भौतिक जगामध्ये होतो, भगवंतांचा सुद्धा जन्म होतो, पण भगवंत आपल्यासारखा जन्म घेत नाहीत. कालच आपण बघितलं की भगवान श्रीकृष्ण हे सच्चिदानंद घन स्वरूप आहेत, साधारण व्यक्तीसारखे नाही आहेत. आणि हे जे भागवत आहे चार्थेष्व अभिज्ञ स्वराट जन्मादी, सर तर हे जन्म मृत्यू आपल्यासारखं नाही साधारण. जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सो अर्जुन. हे अर्जुन, भगवंत गीतेमध्ये म्हणाले माझा जन्म आणि कर्म दिव्य नाही, दिव्य आहे. कारण या साधारण मनुष्यासारखा मी जन्म घेत नाही. कधी कधी आपल्याला वाटतं की प्रभू श्री रामचंद्र पण जन्म घेतले, भगवान श्रीकृष्ण पण जन्म घेतले, मग आपल्यासारखेच आहेत ते पण. भगवंताला आपण आपल्यासारखं समजण्याची मोठी चूक करू नये, कारण भगवंत भगवंत आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला भगवंतच हो असं होऊ शकत नाही. भगवंत आहेत, पांडुरंग पांडुरंगच आहेत, स्वयंभू आहेत. त्यांना कोणी बनवलंय का, कोणी घडवलंय का? पांडुरंगाची मूर्ती कोणी घडवलेली आहे का पंढरपुरातली? नाही. कारण का तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात जो कोणी म्हणेल की ही मूर्ती घडलेली आहे किंवा घडवलेली आहे त्याच्या तोंडामध्ये आळ्या किडे पडतील. कारण भगवंत बनवता येत नाही, तो भगवंत भगवंतच असतात. तर श्रील प्रभुपाद एकदा म्हणाले की आम्ही कधी म्हणत नाही की आम्ही भगवंत आहे. आजकाल बऱ्याच ठिकाणी काही अपसंप्रदाय आहेत की त्या ठिकाणी काही लोक म्हणतात की आम्ही पण भगवंत, तुम्ही पण भगवंत, आपणही भगवंत बनवू शकतो का? भगवंत बनवू शकत नाही, कारण भगवंत हे कायमस्वरूपी भगवंत असतात, होते आणि राहणारही आहेत. जीव हा कधी भगवंत बनवू शकत नाही, कारण जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्यदास. आपण भगवंताचे दास आहोत. आणि हे जे श्रीमद भागवत आहे ते स्वराट, भगवंत कुणाच्याही आधिपत्याखाली नसतात कधी सुद्धा. या ठिकाणी म्हणलेलं आहे की चार्थेष्व अभिज्ञ स्वराट, हे श्रीमद भागवत कसं आहे? स्वतंत्र आहे. तसं भगवंतही स्वतंत्र आहेत, कुणाच्या अधिकाराखाली भगवंत कधी येत नाही. जसं आपण जन्म घेतल्यानंतर पहिल्यांदा आपण आईच्या अधिकार क्षेत्राखाली असतो, त्यानंतर वडिलांचं अधिकार क्षेत्र, त्यानंतर आपलं सगळं अधिकार क्षेत्र वाढत जातं एक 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 करत. तर या ठिकाणी म्हणलेलं आहे की हे भागवत कसं आहे? स्वतंत्र आहे. आणि हे जे ज्ञान आहे, हे ज्ञान ब्रह्माजींनी पहिल्यांदा हे ज्ञान भगवान श्रीकृष्णाकडून वेद उत्पन्न झाले. कुठून उत्पन्न झाले वेद? चार वेद, अठरा पुराणे आणि एकशे आठ उपनिषद आहेत. तर हे सगळं उत्पन्न कुठून झालं? भगवान श्रीकृष्णांच्या श्वासातून उत्पन्न झाले वेद. आणि हे सगळं ज्ञान भगवंतांकडून आलेलं आहे. आणि हे ज्ञान भगवान श्रीकृष्णांनी पहिल्यांदा कोणाला दिलं असेल तर ते आहे ब्रह्माजींना सांगितलं हे ज्ञान. आणि ब्रह्माजींनी परत कोणाला सांगितलं? ब्रह्माजीचे मानसपुत्र आहेत नारद, नारदांना सांगितलं. आणि नारदांनी हा उपदेश कोणाला केला? व्यासांना केला. तर मुह्यंती यत् सूरयः ब्रह्माहृदय आदि कवये, आदि कवी ब्रह्माजी आहेत. भगवान श्रीकृष्णाकडून हे भागवताचं ज्ञान ब्रह्माजीला सांगितलं गेलं, ब्रह्माजींनी नारदाला सांगितलं, नारदांनी व्यासांना सांगितलं. आणि ती ही परंपरा जी आहे, तर अशा अनेक परंपरा आहेत, त्या परंपरेतून हे ज्ञान खाली येत असतं. त्याला म्हणतात अधिकृत गुरु परंपरा. आणि आपण ही अशा परंपरेमधूनच असायला पाहिजे, नाहीतर काय होईल, परंपरागत जर ज्ञान आपण घेतलं नाही तर काय होतं? असं म्हणलेलं आहे की जर एखादा मंत्र पण आपण जर परंपरेतून घेतला नाही आणि आपल्या मनानेच कुठला पण, आजकाल कसं झालंय की यथ मत तथ पद, लोक स्वतःच मन जप करायला सुरू करतात, स्वतःच कुठला तरी कुठेतरी युट्यूबवर वगैरे ऐकून स्वतः सगळं करायला सुरू करतात. पण अशा प्रकारची भक्ती शास्त्रामध्ये सांगितलेली नाही. गुरु असावा आणि त्या गुरुला सुद्धा काय असावं, त्यांचा गुरु असावा, त्यांचा गुरु असावा, असं करत करत परंपरा भगवंतांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि त्या परंपरेतून ज्ञान आपण घ्यायला पाहिजे. तर कधी कधी देवता सुद्धा भगवंतांच्या या लीलाकथांना भ्रमित होतात. पुढे आपण बघणार आहे, ब्रह्मदेव सुद्धा भ्रमित झाले. कशामुळे भ्रमित झाले? की भगवान श्रीकृष्ण गोचारण करत असताना ब्रह्मदेवांना वाटलं की हे कसे भगवंत कसे असू शकतात, आणि त्यामुळे त्यांनी गाई वासरं चोरून नेली. आणि गाई वासरं चोरून नेल्यानंतर भगवंतांनी दाखवून दिलं, भगवंतांनी स्वतःचा विस्तार केला. तर देवता सुद्धा भगवंताच्या लीलांमध्ये कधी कधी भ्रमित होतात.
आणि हे भागवत कसं आहे? त्रिसर्ग, तीन गुणांच्या पलीकडे आहे. तीन गुण कुठले कुठले? सत्वगुण, रजगुण आणि तमगुण. ह्या तीन गुणामध्ये हे भागवत येत नाही, अमल पुराण आहे. तर आणि त्यानंतर म्हणलेलं आहे की धामना, धामात राहतात. पुढे म्हणलेलं आहे की यत्र त्रिसर्गो मुषा धाम धामना स्वेन सदा निरस्त कुहकम सत्यम परम धीमही. आणि हे परमसत्य आहे श्रीमद भागवत. भगवंतांविषयीच ज्या काही लीला कथा आहेत, भगवंतच परमसत्य असल्यामुळं भगवंत धाम, भगवंतांचं रूप, भगवंतांची गुण, भगवंतांच्या काही लीला ज्या झालेल्या आहेत, हे सगळं परमसत्य आहे, हे कधीही नष्ट होत नाही. आणि त्यानंतर पुढे म्हणलेलं आहे, पुढच्या श्लोकामध्ये म्हणलेलं आहे, धर्म प्रोजित कैतवोत्र परमो निर्मत्सराणां सतां वेद्य वास्तवमत्र वस्तु शिवदं तापत्रयोन्मूलनं श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परेरीश्वरः सद्यो हृद्यवरुध्यते अत्र कृतिभिः शुश्रूषीभिस्तत्क्षणात्. काय सांगितलेलं आहे? धर्म प्रोजित कैतवोत्र परमो निर्मत्सराणां सताम. जे कैतव धर्म आहेत, जे भोंदू धर्म आहेत, खोटे धर्म आहेत, तर हे खोटे धर्म यांच्यासाठी हे श्रीमद भागवत त्यांच्यासाठी नाही. कधी कधी आजकाल तर असे अनेक धर्म वाढत चाललेले आहेत, खोटं सगळं काही. त्या ठिकाणी फक्त कुठलाही आधार नसतो त्या कुठल्याही त्यांच्या याला परंपरेला किंवा हे. आणि त्यामुळे अशा कैतव धर्मांचा जे व्यक्ती निर्मत्सर आहेत मनातून, जे इतरांप्रती कुठलाही द्वेष करत नाहीत, ईर्ष्या करत नाही, त्यांच्यासाठी हे श्रीमद भागवत आहे. कोणाप्रती ईर्ष्या नाही व्हायला पाहिजे आपल्याला. आणि महामुनी कृते कुणी लिहिलं? नरनारायण व्यासदेवांनी हे भागवत लिहिलेलं आहे. आणि काय होतं, हे भागवत केवळ ऐकल्यामुळे शुश्रूषी ही तत्क्षणात, केवळ भागवताचा एक जरी श्लोक आपण ऐकला तरी काय होईल? तत्क्षणात शुश्रूभी, लगेच आपण शुद्ध, मन निर्मळ होतं, शुद्ध होतं. आणि मग असं भागवत काय करायला पाहिजे? पुढं म्हणलेलं आहे, निगमकल्पतरोर्गलितं फलम सुखमुखादमृतद्रव संयुतम पिबद भागवतम रसमालयम मुहुरहो रसिका भुवि भावुकः. आणि कुणासाठी आहे भागवत? रसिकांसाठी आहे. रसिक, रस, आपल्याला चार प्रकारचे रस आहेत. तर एक आपण पाणी पितो, पाणी खातो का? नाही, पाणी पिलं जातं. पाण्यात पाणी एक रस आहे, ते पिलं जातं. आणि पिणं अवघड आहे, खाणं पिणं सोपं आहे, खाणं अवघड आहे. कारण लगेच पिऊ शकतो आपण, लिक्विड जर असेल, द्रव्य पदार्थ असेल तर लगेच पिऊ शकतो. तर भागवत कसं आहे? पिबत भागवतम रसमालयम. हे भागवत सुद्धा एखाद्या रसाप्रमाणे आहे. आंब्याचा जर ज्यूस करून आपण पि लगेच पिऊ शकतो आणि तो चांगला लागतो. म्हणून असा डायरेक्ट आंबा खाण्यापेक्षा लोक काय करतात, ज्यूस करूनच खातात. कारण पिणं सोपं आहे, चावून खाण्यापेक्षा पिणं सोपं आहे. त्यामुळं श्रीमद भागवताला प्या असं म्हटलेलं आहे. आणि कशाने प्यायचंय? पिबत भागवतम रसमालयम. भागवत आपण मुखाने नाही पिऊ शकत. कशाने पितो? कानाने पिये पिलं पाहिजे. आता तुम्ही म्हणा कानात ओतायचंय का भागवत? ऐकायचं आहे. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. भागवत श्रवण केलं पाहिजे. आणि भागवत श्रवण केल्यानंतर काय होणार? हृदयामध्ये ज्या अपवित्र गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी हे भागवत बाहेर काढून टाकेल. आणि त्या ठिकाणी कोण जागा घेईल हृदयामध्ये? भगवान श्री कृष्ण त्या हृदयामध्ये येऊन बसणार आहेत. रसिकांसाठी आहे. आणि जे लोक भुवी भावुकः, मनामध्ये भगवंतांविषयी प्रेम आहे, आस्था आहे, थोडस त्यांच्यासाठी हे श्रीमद भागवत आहे. बाकीच्यांसाठी कितीही कोणी कुणी ऐकणार नाही, बसणारही नाही. ज्याला इच्छाच नाही, ज्याचा विश्वासच नाही भगवंतावरती, तो इथे येऊन बसू पण शकत नाही. काय म्हटलेलं आहे? बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. सुकृत असल्याशिवाय विठ्ठल कोणालाही आवडत नाही. अनेक जन्म जन्मांतरीचं पुण्य एकत्र झाल्यानंतर भगवंतांविषयी आस्था वाटायला सुरू होतं, पांडुरंगाविषयी प्रेम वाटायला सुरू होतं मनामध्ये, आणि तेव्हाच भागवत कथा सुद्धा ऐकू शकतो. तर हे भागवत कशासाठी आहे हे आता आपण पाहिलं. आणि काल जे आपण सहा प्रश्न बघितले होते, जे की परीक्षित महाराज शुकदेव गोस्वामींना विचारतात की जीवांचं कल्याण कशा प्रकारे होईल, तर पुंसामेकांतत श्रेयस तन शंसितुम अर्हसी. जीवांचं कल्याण कशा प्रकारे होईल, तर जीवांच्या कल्याणासाठी सुरुवातीला शुकदेव गोस्वामींनी बरेच हे सांगितलं. त्यानंतर त्यांनी सांगितलं की हे श्रीमद भागवत ऐकलं पाहिजे. आणि त्यानंतर जीवांसाठी, सगळ्या जीवांसाठी हे श्रीमद भागवत आहे. आणि हे श्रीमद भागवत जे पहिल्यांदा परीक्षित महाराजांना सांगण्यात आलं शुकदेव गोस्वामींद्वारा, आणि त्यांच्या अगोदर शुकदेव गोस्वामींनी कुणाकडून ऐकलं होतं, तर त्यांचे पिता व्यासदेवांकडून हे भागवत ऐकलेलं होतं. तर त्यांचाही एक व्यासदेवांनाही एक वंदन करण्याचा श्लोक आहे, त्यामध्ये म्हणलेला आहे, यं प्रव्रजन्तमनुपेतमुपेत कृत्यं द्वैपायनो विरहकातराजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवोऽभिनेदुस्तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि. तर झालं असं होतं की व्यासदेव आणि त्यांची पत्नी, आणि त्यांची पत्नी जेव्हा गर्भवती राहिली, तर गर्भवती राहिल्यानंतर त्यांच्या पोटामध्ये जो मुलगा होता, जे की शुकदेव गोस्वामी आहेत, शुक म्हणजे पोपट, हे शुकदेव गोस्वामी दुसरे तिसरे कोणी नसून राधाराणी जी आहे, भगवान श्रीकृष्णांची नित्य संगिनी, शक्ती आहे, आल्हादिनी शक्ती श्रीमती राधाराणी, त्या राधाराणीचा जो पोपट आहे ते आहेत शुकदेव गोस्वामी. आणि ते शुकदेव गोस्वामी व्यासदेवांच्या पत्नीच्या गर्भामध्ये जन्म घे गर्भामध्ये प्रविष्ट झालेले होते आणि ते काही बाहेर यायला तयार नाही. सोळा वर्षाचे झाले तरी बाहेर यायला तयार नाही. साधारण व्यक्ती असेल तर किती दिवसाचं मूल असतं पोट पोटामध्ये राहतं? नऊ महिने, नऊ दिवस, जास्त नाही राहू शकत. त्यानंतर त्याला बाहेर यावंच लागतं. पण शुकदेव गोस्वामी बाहेर यायचा विचारच करत नव्हते. सोळा वर्ष, किती? सोळा वर्ष आईच्या पोटात राहिले आणि भगवान श्रीकृष्ण शेवटी त्यांना म्हणाले, हे शुक, आता बाहेर यायची वेळ झालेली आहे. तर ते म्हणतात की आतमध्येच भगवंता, तुमची जी माया शक्ती आहे, माया शक्ती, मायाशक्ती फार दुस्तर आहे. मम माया दुरत्यया. आणि त्या मायाशक्तीचा प्रभाव माझ्यावरती होईल जर मी या भौतिक जगात आलो तर. आणि त्यामुळे शुकदेव गोस्वामी काही बाहेर यायला तयार नव्हते. भगवंत शुकदेव गोस्वामींना आशीर्वाद देतात, म्हणतात, हे शुकदेव गोस्वामी, तुम्ही बाहेर या, तुम्हाला माझी माया कोणत्याही प्रकारे प्रभावित करणार नाही. आणि असा आशीर्वाद दिल्यानंतर शुकदेव गोस्वामी आईच्या उदरातून बाहेर येतात. आणि जसं बाहेर येतात, लहान मुल असतं ते, सोळा वर्षाचे होते, बाहेर आल्यानंतर लगेच मोठे पण झाले आणि मोठे झाल्यानंतर लगेच वैरागी होते. जसे दिगंबर अवस्थेतच घराच्या बाहेर पडले.
बामणाचे पोर एक खेळाशी झाले,
बामणाचे पोर एक खेळाशी
बामणाचे पोर एक खेळाशी झाले.
बामणाचे.
बारा वर्ष पाले, बारा वर्ष. कापत कापत बाहेर आले, कापत कापत बाहेर आले, गेले रे, नागवेश पळून गेले रे. ऐका खेळ्या तुझ सांगतो जाणून खेळ खेळ, ऐका खेळ्या तुझ सांगतो जाणून खेळ खेळ.